Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांच्या दालनासमोरच घाणीचे डोंगर. नागरिकांसमोर प्रश्न की शहर स्वच्छ कोण करणार? मुदखेड शहराची स्वच्छता राखण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्या मुदखेड नगरपालिकेचीच अवस्था आज दिव्याखाली अंधार अशी झाली आहे. नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांच्या दालनासमोरच कचऱ्याचे ढीग, धूळ आणि दुर्गंधी यामुळे ये जा करणारे नागरिक व कर्मचारी त्रस्त झाले आहेत. नुकत्याच झालेल्या निवडणुकीनंतर नवीन नगराध्यक्ष व नगरसेवक पदावर विराजमान झाल्याने परिस्थितीत सुधारणा होईल अशी अपेक्षा होती. मात्र नगरपालिका इमारतीतील अस्वच्छतेची स्थिती जैसे थेच राहिल्याने नागरिक नागरिकात संताप उसळला आहे. स्वतःचे कार्यालय स्वच्छ ठेवता येत नाही तर शहराची स्वच्छता कशी राखणार, असा सवाल आता जनतेकडून जोरदारपणे उपस्थित केला जात असून प्रशासनाने तात्काळ जागे होऊन कडक पावले उचलावीत अशी मागणी शहरातून जोर धरत आहे. मुदखेडहून अब्दुल रझाक यांची विशेष रिपोर्ट.